आज एकतीस ऑक्टोबरचा रात्रीच्या जेवणानंतर दहा मिनिटांचा शतपावलाचा video बनवतोय. video स्टार्ट करतो, टायमिंग लावलेला आहे आपण. हां, जेवणानंतर शतपावली का करायची ह्याचं सर्व सांगायला लागतं, आत्ता पण सांगतोय, कारण एकदम अचानक नवीन लोकांनी बघितलं तर ते कन्फ्यूज होतात. आपण ज्यावेळेस जेवण करतो त्यावेळेस डायरेक्ट बसतो, बसल्यामुळं काय होतं, बसतो किंवा झोपतो रात्री, आणि तेच आपल्याला जेवलं, आपण जेवढं जेवलोय ते आपलं जातं फॅटमध्येच, थोडक्यात फॅटमध्ये रूपांतर होतंय आणि मग आपल्याला कळत नाही की आपलं वजन का वाढतंय, fat का वाढतंय, पोट का सुटतंय. त्यासाठी आपण शतपावली करतो. बाकीच्यांना काय प्रश्न पडला तर त्यांना आपण बाकीचे अगोदरचे video बघा, ज्यांना पहिल्यांदा नवीन बघतायत त्यांना कन्फ्यूज होऊन जातं की कशासाठी. हे शतपावली करताना आपण दररोज आहाराबद्दल बोलत असतो. वजन वाढण्यासाठी काय कारणीभूत आहे, काय कारणं आहेत, किंवा वजन कमी करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, पोट कमी करण्यासाठी काय उपाय करू शकतो, ह्याच्यावरती आपलं बोलणं दररोज असतं. शतपावली करत करत सोबत ह्याची माहिती देतो आपण. तर आज काय विषय सांगतो तुम्हाला, साधं गणित सांगितलं की प्रोटीन, प्रोटीन खूप महत्त्वाचं आहे. प्रोटीन म्हणजे फक्त सप्लिमेंटरी नव्हे, जे sports मध्ये, जे जिममध्ये body बिल्डिंग करणारे मुलं वापरतात सप्लिमेंट, त्यांना काय असतं, त्यांचं गोल वेगळा असतो, त्यांचा गोल वेगळा असतो त्यांना. त्यासाठी आपल्याला प्रत्येक माणसाला, सर्वसामान्य माणूस कितीही व्यायाम करो किंवा न करो, एका किलोला एक ग्रॅम प्रोटीन लागतं. किती? एका किलोला एक ग्रॅम प्रोटीन. तर ते प्रोटीन आपण आहारातून कव्हर करतोय, सर्वसामान्य लोकांना सांगतोय मी. मग मुलं ज्यावेळेस जिममधला व्यायाम करतात त्यांना मसलचा व्यायाम जास्त वेळ करायचा असतो. मग मसलचा व्यायाम करताना मसल टिश्यू तुटतात, म्हणजे मसल तिथं ब्रेक झालेला असतो, तो रिपेअर करण्यासाठी, रिकवर करण्यासाठी प्रोटीन लय गरजेचं असतं. मग त्यासाठी त्यांना सप्लिमेंटरी घ्यावी लागते, मुलांना म्हणतोय. पण आपण सर्वसामान्य लोकांना सुद्धा जर प्रोटीन कव्हर होत नसेल शरीराला एका किलोला एक ग्राम आहारातून, तर आपण व्हे प्रोटीन घेतलं तर चालतं. व्हे प्रोटीन दुसरं कोणतंही शेक किंवा औषध नव्हे, तर ते व्हे प्रोटीन फक्त काळजी काय घ्यायची, ओरिजिनल पाहिजे. ज्या ठिकाणी जी एस टी बिल आहे त्या दुकानातून, त्या शोरूममधून तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडं पण भेटतं, आपलं Nikam sports India private limited आहे, पण आपण त्याचं मार्केटिंग तुम्हाला ह्या व्हिडिओतून करत नाही. म्हणजे काय होतं बऱ्याच वेळा, मी आता मी हा video जिममधून बनवतोय आणि माझ्या पाठीमाग कधी कधी शोरूममध्ये video बनवताना प्रोटीनचे डबे दिसतात, तो गैरसमज होऊ नये म्हणून ते सांगितलं. कारण Nikam sports India private limited आपलं शोरूम आहे, प्रायव्हेट लिमिटेड, नुसतं दुकान शोरूम नव्हे, प्रायव्हेट लिमिटेड आहे आपलं, ठीक आहे. तर त्याची सगळी नोंद केंद्रात असते प्रायव्हेट लिमिटेडची, हे सांगायचं तुम्हाला. विषय डायव्हर्ट होईल, आपण प्रोटीनच्या मुद्द्यावरती होऊ. तर तुम्ही प्रोटीन आपल्याला आहारातून चार वेळा जर खाल्लं, आपण जेवलो नॉर्मल नॉर्मल जेवण कसं पाहिजे, आपली भूक आपल्याला समजते, तर त्याच्यामध्ये वीस ग्राम ते पंचवीस ग्राम प्रोटीन प्रत्येक वेळेला यायला पाहिजे. ह्याची आपण काळजी घेतो, दक्षता घ्यायची. तर ते प्रोटीन कसं घ्यायचं, तुम्ही अंडी चिकन खात असाल, अंडी चिकन, चिकनला खूप महत्त्व आहे, माशाला पण खूप महत्त्व आहे प्रोटीन सोर्ससाठी.
तर जे खातात ते फक्त उलटं होतं आपलं. आपण पीस कमी खातो आणि रसा जास्त पितो किंवा ग्रेव्ही म्हणतो ना आपण, ते जास्त खातो. आपल्याला पीस पाहिजेत. तुम्ही मी म्हणत नाही की नुसतंच उकडून खावा. उकडून कोणी खायचं आहे? जिमचा मसलचा व्यायाम करतात, body बिल्डिंग त्यांनी ठीक आहे, जास्तीत जास्त फ्राय करून खायचं आहे, ठीक आहे. आपण नॉर्मल आमटी रस्सा जो करतो त्यात चालतंय, पण रस्सा कमी खायचा आहे, पीस जास्त खायचे आहेत. बरं, एकट्यापुरता डाएट करायचं का हो? नाही. तुमच्या कुटुंबात जर ते खात असतील तर सर्वांसाठी पाहिजे. किमान शंभर ग्रॅम प्रोटीन चिकन खाल्लं तर एका वेळेला पंचवीस ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे. शंभर ग्रॅम खाल्लं तर साधं साधं ते एक वेळी चिकनचं तुम्ही जेवण खाऊ शकता रात्रीचं. त्याच्याबरोबर सॅलड असतं खूप गरजेचं आहे, कारण चिकनमध्ये काय आहे, चिकन, मांस, अंडी ह्याच्यामध्ये फायबर नाही. मग त्याच्यामुळं काय होतं, तुम्हाला पोट साफ होत नाही. पोट साफ होण्यासाठी फायबर खूप महत्त्वाचं काम करतं, म्हणजे प्रोटीनबरोबर फायबर इतकं महत्त्वाचं काम करतं. त्याच्यासाठी बॅलन्स पाहिजे आपल्याला. हे झालं एक टाईमचं जेवण. जे आता खातच नाहीत त्यांनी सर्व प्रकारच्या कडधान्य, एक टाईम मुसळ, एक टाईम वरण करा, एक टाईम मिक्समध्ये खिचडी करा, असं वेगवेगळ्या चार टप्प्यातनी कडधान्य किंवा डाळी ह्याच्यातून शाकाहारी लोकांसाठी प्रोटीनचा स्रोत आहे. <clears throat> तसंच दुग्धजन्य पदार्थ, दूध, ताक, दही. पण ताक दही तुम्ही बऱ्याच वेळा काय होतं, weight लॉससाठी लोक ताक जास्त पितात, हे पण चुकीचं आहे, कारण त्याच्यात ते प्रोटीनची क्वांटिटी कमी झालेली असते. तुम्ही weight loss कराल, ताक पिल्यामुळे पोट भरल्यागत वाटेल, तुम्हाला भूक कमी लागेल, पण हा गैरसमज आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला न्यूट्रिशन बा बा बाकीचं बॅलन्स्ड डाएट जातच नाही ना आपला. बॅलन्स्ड आहार कुठे जातोय? <clears throat> weight loss करणं सोपं आहे. तुम्हाला एकदम कमी कॅलरीज दिल्या, झप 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 weight उतरतं, पण ते मेंटेन ठेवणं ह्यासाठी गडबड करू नका. महिन्याला, आठवड्याला अर्धा किलो, एक किलो हे कमी झालेलं वजन कधी पण चांगलं. एकदम पाच पाच आणि दहा दहा किलो वजन कमी झालं म्हणजे चांगलं नाही. जे वजन पाच किलोनं दहा किलोनं कमी होतं ते वॉटर इंटेकचं कमी होतं, म्हणजे body मध्ये पाणी जे साचून राहिलंय म्हणून पाणी प्यायचं बंद करायचं नाही, तो विषय वेगळा आहे, तो विषय मी नंतर सांगेन. जे एक्स्ट्रा पाणी वॉटर इंटेक body करून धरते ते weight loss झालेलं असतं. आणि जर तुम्ही प्रोटीन नाही खाल्लं, व्यवस्थित आहार बॅलन्स नाही ठेवला तर मसल लॉस होतो. आणि प्रोटीनचे भरपूर फायदे आहेत, नुसत्या मसलसाठी नाही किंवा weight लॉससाठी नाही, ते पण तुम्हाला मी थोड्या थोड्या video च्या माहितीतून सांगत राहीन. त्यामुळे प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीन कसं जाईल, फायबर कसं जाईल ह्याचा बॅलन्स करायचा आहे. दिवसभरामध्ये तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायचं आहे आणि दिवसभरामध्ये सकाळ संध्याकाळ जसा वेळ मिळेल तसा व्यायाम करायचा आहे. हालचाल केल्या की fat कुठं थांबल का? सगळ्यात पहिल्यांदा काय बघा, इथली हालचाल कमी असते पोटाची. आपण बसून असतो, म्हणजे कशावर आपण खुर्चीवरती सारखं बसून, तर ते बसून असल्यामुळे काय होतं, पोटच जास्त सुटतं.
तर काय करायचं आहे, जास्तीत जास्त हालचाली. तुम्ही जेवढ्या चांगल्या हालचाली करणार तेवढा तुम्हाला चांगला रिझल्ट येणार. आणि काम म्हणजे व्यायाम नव्हे, <clears throat> काम करताय चांगलं आहे, उत्तम आहे. शेतीतलं काम करताना सुद्धा बघा, आपण पाठीवर शेतकऱ्यांनी पंप घेताना औषधं मारायला लागले. एक दिवस सांगा की पाठीवर पंप कधी हातात असं एक हातात धरून मारलाय, ह्या हातात धरून असं मारलाय? नाही. बाजू आपली काहीच बदल नाही, रोज तोच ठरलाय पॅटर्न. शक्यतो आता औषध मारताना पण आपल्याकडे बघताय तुम्ही सगळे टेक्नॉलॉजी आल्या, त्यामुळे पाठीवर घ्यायचं ते पण जरा कमी झालं आपलं. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. शेतकरी बांधवांना सुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे, विनंती आहे म्हणतो, नम्रतेची विनंती, व्यायाम करा, व्यायामाला सुरुवात करा. इतकं छान वाटतंय मला, शेतकरी लोकांना सुद्धा फोन येतात, भारी वाटतंय की त्यांना सुद्धा चांगलं वाटायला लागलंय की व्यायाम आपण असा असा करू शकतो. जे करतायत त्यांचं सांगतोय. बऱ्याच ठिकाणी होतात, काही जणांचं दुखणं होतं ते थांबलं, पण काही जणांचं व्यायाम चालू झाल्यामुळे दुखणं पण वाढलंय बरं का. दोन्हीकडे दोन्ही पण फोन येतात, नाही असं नाही. मग मी त्यांना सांगतो गडबड करू नका, आठ दिवस संयम राखा. कारण तुम्ही व्यायाम चालू केला, नवीन व्यायाम चालू केला, मसलला नवीन तुम्ही सूचना दिल्या की आता आम्ही तुझ्यावर काम करायला चालू केलंय, त्यामुळे थोडे दिवस ते दुखणार आहेत. त्यांना कधी माहीतच नाही ना, आपण असं व्यायामच केलेला नाही, त्यामुळे ते दुखणार आहे थोडे दिवस. त्यामुळे गडबड करू नका, डिमोटिवेट होऊ नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. मी व्यायाम करायला लागलो चांगलं होण्यासाठी आणि माझं दुखायला लागलं, काही नाही, तात्पुरतं दुखणं आहे, नैसर्गिक आहे, दुखणारच स्वाभाविक आहे. कारण आपण त्या नवीन सुरुवात केल्या व्यायामाला. फक्त काय करायचं आहे, ह्याला दक्षता घ्यायची, स्ट्रेचिंगचे व्यायाम. मी सकाळ आजच video बनवला आहे दुपारी सकाळी वाटतंय. दुखत असेल तर काय करायचं, प्रोटीनयुक्त आहार घ्या, पाणी व्यवस्थित प्या, व्यवस्थित चांगली झोप घ्या. ह्या गोष्टींचं जर तुम्ही लक्ष देऊन नियंत्रित केलं तर खूप चांगला असा आपल्याला रिझल्ट येतो. पण करायला पाहिजे. मी थोड्या थोड्या वेळानं video बनवतच असतो सारखं सारखं, फक्त तुम्ही करायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला म्हटलंय का या जिममध्ये या जिम मारू, या जिम मारल्याशिवाय वजन कमी होत नाही, कधी म्हटलोय का? नाही नाही. तुम्हाला जिमला जायला जमत नाही, अडचण नाही. तुम्हाला वस्तू खरेदी करायची नाही, व्यायामाची अडचण नाही. तुमच्याकडे काहीच वस्तू नाहीत, टेन्शन घ्यायचं काम नाही. तुमचंच शरीर आहे, तुमच्याच शरीराकडून व्यायाम करून घ्यायचा आहे, तुमच्याच शरीरावरून कॅलरीज बर्न करून घ्यायचे आहेत आणि ज्या कॅलरीज बर्न होणार आहे त्याचा रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काय कराल ते तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. जेवढा जास्त वेळ तुम्ही देणार तेवढा तुम्हाला रिझल्ट येणार. तुम्ही तुम्ही किती देताय स्वतःला वेळ बघा, कारण तुम्ही जर वेळ दिलात तर तुमचा इफेक्ट तुमच्या body वरती लगेच दिसायला चालू होणार आहे. जसं आपण कर्माची फळं म्हणतो, तुम्ही काय कर्म करणार आहे व्यायामाची, त्यामुळे फळं ते तुम्हाला मिळणार आहे शंभर टक्के. जास्तीत जास्त प्रयत्न करा, शारीरिक हालचाली कशा होतील त्याच्याकडे लक्ष द्या.
आणखी अजून तुम्हाला काय शंका असेल शंका असेल तरच कॉल करा. काही म्हणजे काय होतं, बरेच कॉल येतात. आपलं शोरूम असल्यामुळे शोरूममधून पण कधी कधी तिकडे नंबर असतो, तिकडून पण फोन येतात, मग कन्फ्यूज होते, वेटिंगला कॉल पडतात, अशी पण अडचण येते. पण तुम्ही आहार व्यायाम याकडे जेवढं चांगलं लक्ष देणार तेवढा रिझल्ट चांगला येणार. मग तुम्हाला जर चांगला फिटनेस ठेवायचा आहे, चांगलं आपल्या शरीराला पाहिजे तेवढं वजन ठेवायचं आहे, पोट कमी ठेवायचं आहे, तर व्यायामाला पर्याय नाही. भले तुम्ही किती पण तात्पुरता डाएट हे एकदम असं कडक केला तर तो लाईफ टाईम जमणार आहे का बघा. मी काय सांगतो प्रत्येक वेळी, weight loss करणं एकदम सोपं आहे, पण झालेलं weight loss मेंटेन ठेवणं अवघड आहे. कारण तुम्ही बारा महिने त्या कुटुंबात राहणार आहेत, ते कुटुंब तुम्हाला हेच हाच असा डाएट देईल का? बरं, आपल्याला बाकीची कामं आहेत, आपण काय फक्त व्यायाम आणि आहार एवढ्याच गोष्टी करणार नाही. त्यामुळं जे आता आहेत त्यालाच सातत्यानं लाईफस्टाईल कशी बदलायची, त्याच्याबरोबर लाईफस्टाईल कसं लाईफटाईम कसं राहायचं तो बघून आपण डाएट करणार आहे. आपले दहा मिनटं झालेले आहेत. तर जेवणानंतर जी शतपावली आहे त्याचा खूप फायदा असतो होतो. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, बाकीचे लहान लहान मी video बनवले असतात त्याच्यातून माहिती दिली असते. नवीन कोणी पहिल्यांदा पाहिलं असेल तर त्यांना कन्फ्यूज व्हायची गरज नाही. बाकीचे पण video बघा. आणि बऱ्याच वेळा इथं तुम्हाला फेसबुकवरती इंस्टाग्रामवरती जर सापडत नसतील video तर यूट्यूबवरती kiran nikam Royal gym तिथं जायचं, तिथं video हा मोठे video तिथं व्हिडिओमध्ये पडतात आणि लहान लहान तीन मिनिटाच्या आतले आहेत ते शॉर्ट्समध्ये पडतात, त्या तिथं तुम्ही सर्च करू शकता. धन्यवाद. अधिक माहितीसाठी फॉलो करा.